दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
गुणवंत विध्यार्थी यांचा सत्कार. विद्याप्रसारणी सभा चौक संचालित विद्या मंदिर सारंग शाळेत शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी SSC परीक्षा मार्च 2024, 8वी व 9वी वार्षिक परीक्षा एप्रिल 2024 मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ नुकताच प्रमुख अतिथी लघु उद्योजक सचिन राम दळवी यांच्या शुभ हस्ते व कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा विद्याप्रसारणी सभा चौक संस्थेच्या कार्याध्यक्षा शोभाताई देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत गणेश पूजन करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थिनींनी सुमधुर अशा स्वरात ईशस्तवन व स्वागत पद्य सादर केले. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा रोख रकमेची पारितोषिके देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे सचिन दळवी यांनी दुःखातून सुखाचा आनंद घेणे, आपल्यातील गुण शोधले पाहिजे, त्याचबरोबर आपली माझी या शब्दातील आपुलकी गुण या मुद्द्यांना अनुसरून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा संस्थेच्या कार्याध्यक्षा शोभाताई देशमुख यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांनी आपल्या विचारांना कृतीची जोड द्यावी, ज्या क्षेत्रात तुम्ही कार्यरत असाल त्या क्षेत्रात स्वतःला झोकून द्या, नेहमी आई वडील यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून संस्काराचे मूल्य जपा, विद्यार्थी आणि शिक्षक यांचे नाते अतूट असते असे मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी मुख्याध्यापक पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी शुभांगी शिंदे मॅडम यांनी केले. योजना म्हात्रे मॅडम यांनी विद्यार्थी यादी वाचन केले. बाविस्कर सर यांनी शिक्षक मनोगत व आभार प्रदर्शन केले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रायगड ब्युरो.